तर मंडळी, काल आपण एक नवीन रेसिपी बनवलेली. आज मामी काहीतरी नवीन बनवता. काय बनवता आज?
आज आपण करूया माकले.
अरे, आज आपण मामीच्या हातची डिश खाऊया. माकले, माकले म्हणजे squid.
त्यातल्या कट करूचे.
ओके.
आधी मी काय करते, कांदा टोमॅटो कापून घेते.
ओके, चला. तर मंडळी, मामीक थोडी तयारी करून द्या आधी व्यवस्थित. तयारी करून झाल्याच्या नंतर मग आपण तुमका पुढचा दाखवूया. तर मंडळी, रेडी तयारी झाली आहे सगळी. तर आता माकुल कट करूचे आहेत.
कट करून घेऊया आता. हे असे साफ करून ठेवलेले होते, फक्त आता त्याचे पीस करूचे आहेत.
असे लांब लांब करत.
असे करूया ना? सुरी लागणार नाही. सुरी एक धार कमी आहे.
मैदो हा.
हा.
गोल्डन फ्राय करूक गावले असते थोडेसे.
कर.
थोडेसे ठेव मग, थोडेसे करतोय मी. थोडेसे म्हणजे दोन दोन एक पीस.
दोन ठेवूया, बाकीचे करूया. मग ते फ्रायच करू सांगणार असते पण ते.
असं.
हे त्यांका ह्या होईल तरी चटणी. काय करूया? हे
कर, हायता हायता कर. चार नको, दोन खूप झाले.
पुरा होय सगळ्यांकडे.
होय.
हे चार ठेवूया.
हा, चला.
हे मी असे पीस करून घेऊ.
चला चला.
हे आपण असे करून घेऊया. आणि आपल्या काय वाटप टाकूचं नाही.
तर कसे नॉर्मली बनवतले, विदाउट वाटपाचे?
हा, ग्रेव्हीतले करूया मसाला.
चलत. तर हायते का आता काय मॅरिनेशन करून घेता आधी?
हा.
काय काय आहे त्याच्यात?
आलं लसूण पेस्ट.
ओके.
आता आपण काय करूया, थोडीशी आलं लसूण पेस्ट, मसालो आणि हळद टाकूया. थोडंसं टाकून घेऊया आणि जरासं आगळ टाकूया. आणि ह्या सगळं आता आपण मिक्स करून ठेवूया.
म्हणजे हेका थोडं मिक्स करून ठेवू का आणि त्याच्यात
एक 2 मिनिटं कांदा आणि भाजायचं.
ओके.
जास्त नाही. आणि आता आपण गॅस पेटवूया. याच्यात तेल टाकूया. तेल राहिलं.
आणि तेल वय तापन दे. तापला का लसूण टाकू होय.
ओके. तर आता काय लसूण घालतो पहिली?
हे आता लसूण टाकूया. आणि त्याच्यातच कांदा टाकूया.
कांदो भाजून झाला, आता टोमॅटो.
टोमॅटो टाकूया. आणि ह्याच्यातच मीठ टाकतंय. मीठ टाकून झाकण ठेवूया जरासं.
म्हणजे ते वाफेर व्हायच्या म्हणजे.
हा, टोमॅटो शिजवून दे.
वाफेर त्याका किती वेळ शिजाक ठेवतलं तरी?
1-2 मिनिटं.
ओके.
टोमॅटो नरम जाईल.
नरम जाईपर्यंत.
म्हणजे त्याच्यात परत मसाला थोडासा टाकू. ह्याच्यात आपण वायचंच टाकलं.
ओके. मंडळी, आपलो कांदो टोमॅटो व्यवस्थित फ्राय झालेलो. आता आपण घालूया त्याच्यात मालवणी मसाला ना तो.
आपलं मालवणी मसाला, आमचं घरचं.
घरगुती.
हळद टाकलेली आहे आणि मसाल्यात पण हळद आहे, टाकूची काही गरज नाही. आणि आता आपण हे माकूल टाकूया. आणि आता मस्तपैकी परतून घेऊ आहे आणि झाकण ठेवू आहे. पाणी टाकूची काही गरज नाही.
हा, त्याचा पाणी सुटतं त्याका ऑलरेडी.
माकलांका पाणी सुटतं. आता झाकण ठेवूया.
मग शिजान दे थोडा वेळ त्याका.
शिजन दे. तर झाकण काढून एकदा आपण ढवळून घेऊया. हे बघा, पाणी सुटलं.
तर मंडळी, मामीचो आणि घरगुती म्हणजे एक मसाल्याचो उद्योग हा. नाव काय हा मामी त्याचा?
आमचं मंडळी गृह उद्योग.
ओके. तर त्याच्यावर काय काय भेटता?
आता सध्या आमच्याकडे दोन प्रकारचे मसाले आहेत, मच्छी मसालो, मालवणी मसालो आणि कुळीत पीठ असा, वड्याचं पीठ, घावण्याचं पीठ, उकडे तांदूळ मिळतात, गावठी पोहे असतात. तर ह्या कोणाक हय असला तर कॉन्टॅक्ट करा.
तर हा, तर मंडळी, मी नंबर देतोय त्याच्या खालती. आणि मग मंडळी, ह्यो मसाला तो त्यांचो घरगुतीच मसाला, त्याच्यामुळे त्याचो कलर वगैरे
कलर बघू शकताय.
आणि याच्यात तुम्ही मीठ मसालो बघून घाला, कारण मी कांद्यात मीठ टाकलेला होता आणि मसाला पण आधी लावून ठेवलेला होता, तर मी पण बघून परत हवं असलं तर टाकेन, शक्यतो लागायचं नाही. आणि वरसून काळी पूड आणि काय टाकूची गरज नाही, कारण मसाला सगळा ॲड असा. आपण फक्त आमटान बघूयात, वय असला तर एखादा स्वार टाकूया, नाही तर काय नको, कारण टोमॅटो पण असा आगाव पण टाकला. हे बघ घरात. हे बघा आपलं आता माकुल शिजवून तयारच. हे बघ माकुल मसाला. आता आपण काय करूया, कोथिंबीर टाकूया.
आणि काय टाकूची गरज नाही ना त्याच्या?
नाही, काय नाही. गॅस बंद करूया.
तर मंडळी, आपला माकुल मसाला रेडी झालेला, कलर वगैरे बघू शकतास.
चला गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकताय.
झाला ना रेडी?
हो झाला.
तर
आता तुझ्या ते रिंग करू घे.
ओके. तर मंडळी, मामी माकुल मसाला बनवलेला, आता मी बनवतोय squid गोल्डन फ्राय. तर त्याची तयारी करूया आपण, चला. तर मंडळी, आपण आता squid गोल्डन फ्राय चालू करूया, पण त्याच्या आधी आपल्या squid कापूचे लागतले. तर राऊंड कापू होय. तर मंडळी, आपले squid कापून झालेले आहेत. squid आपल्या कसे गोल राऊंडमध्ये कापूचे आहेत. तर आता आपल्या बेटर बनवता त्याचा. तर आधी आपण मैदो घेऊया त्याच्यात, जरासं गावठी कॉर्नफ्लॉवर, टेस्टीच्या हिशोबान मीठ, जराशी हळद,
तांदूळ भरूनच दे पिशव्यात. 1 किलो ना.
जरासो रेड चिली पावडर वर दाखव, वर दाखव. म्हणजे ह्यो मामीचो आणि घरगुती मसालो, म्हणजे तो गृहउद्योग जो मगाशी सांगितलं त्यांचो घरगुती मसालो, तो जरासो टाकूया आपण.
कसं झाला पास? 5 महिना. सही बरोबर. विषय काय?
तर आता ह्याच्यात आपण जरा जरासा पाणी टाकून बेटर जरा बनवूया.
झालं. आता येवचाच लागतं. किती सांग, 18,000 जवळ 16,000 तिका GR payment असते. पण ह्या आता 2.5 वर्ष भरू गयो, 600 600 म्हणजे 2400 रुपये दर महिने.
2 वर्ष.
हो, ते 2400 रुपये दर महिने भरू. त्याच्या 6 महिने संपणार असते.
पण नाही त्याच्या
शेवटी महिने 2400 भरण्यासारखे झाला, पण 2 वर्ष भरू आता. जो आमचा 7 महिने फिटणार असतो. आता 2 वर्ष
झालं.
मध्ये मध्ये भरून घेऊचे नाही एक्स्ट्रा.
तर मंडळी, बेटर या जास्त पण पातळ नको आणि जास्त पण जाड नको, थिकनेस असं होया त्याचं.
3,000 रुपये महिना भरते, 3,800 बंद करणार 3,000.
तर मंडळी, आपला बेटर रेडी झाला. बेटराचा थिकनेस किती होतो बघू शकता तुम्ही. आता हे सगळे squid आहेत ते आपण ह्याच्यात टाकूया.
ए.
आपला तेल जरा गरम होऊ दे, गरम झाला की मग फ्राय करू होईल. तर मंडळी, सोडूया आपण, आपला तेल गरम झाला. मंडळी, आपले तर फ्राय झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
दुबईच्या 1.5 रुपया इतकं सोपा गवला म्हणजे.
आपली डिश रेडी झालेली असा. हॉलमध्ये अर्धे मेंबर असत, अर्धे मेंबर नाही आहेत, अर्धे मेंबर येवच्या तयारीत आहेत थोडंसं.
चला, आम्ही सुरुवात करूया.
तर मंडळी, मामी ट्राय करता.
सेम हॉटेल टाईप, आम्ही कीर्तीत खाल्लेली सेम तशी.
होय गो.
ह्या ना आता आम्हीच गेलेलो.
बरी आहे टेस्ट.
जबरदस्त.
क्रिस्पी झाले.
मस्त. घेऊन बघ.
ए घे, टीव्ही मगे बघ. बरी आहे टेस्ट दिव्या.
जबरदस्त.
मंडळी, मामीक डिश आवडलेली हा.
पण मी खाल्लेला त्याच्यापेक्षा तो जबरदस्त लागतो, मस्तच.
हा, टेस्ट कशी हा?
मस्त.
नक्की.
हो.
आमचा ह्या आमका प्लस पॉईंट हा काय, आमच्या घरात दोन शेफ आहेत, एक चायनीजचा आणि ह्यो एक. त्याच्यामुळे आमका जेव्हा वाटत ना तेव्हा आमका वय ते पदार्थ करून म्हणजे बनवून घेऊन खाऊक मिळतात. हॉटेलातच जावं असं काय नाही.
असं काय ना.
ह्या एक बरा.
ओंकार खंय गेलो?
ओंकार थोड्या, ए ओंकार, चल ये.
तर मंडळी, आता ओमकार भाई आपलं ट्राय करतो.
खाऊन बघूया गोल्डन फ्राईड squid. भारी आहे.
चांगली आहे टेस्ट.
कुरकुरीत क्रिस्पी असत एकदम जबरदस्त. हॉटेलमध्ये जसे खाऊ ना तसे करू तसे. मस्त. तुम्ही सुद्धा असे करा आणि खावा मस्त.
तर मंडळी, आपला जेवण वगैरे तर झाला. तर मामीन जो माकुल मसाला बनवलेला आहे तो ओमकाराक कसो काय लागलो तो आपण विचारूया. पाव कसो लागलो?
एक नंबर लागलो. माका तर तिखट आवडता आणि आई तर भारीच करता, का विषयच नाही. बाकी तुम्ही बनताना बघितलात, कलर वगैरे बघितलात कसो असा. आणि मसालो आमचो वापरून बघा एकदा, तुमका टेस्ट तशीच्या तशी येतली, कलर पण तसोच्या तसो येतलो. तुमका ॲडिशनल काय टाकूची पण गरज नाही वेगळो मसालो, कारण मसालो स्पेशल मसालो असा, वेगळो गरम मसालो किंवा हळद पण टाकूची गरज नाही. तर नक्की रेसिपी ट्राय करा एकदा तरी घराकडे आणि मालवणी आमच्या रेसिपीचा आनंद घ्या. बाकी मस्त होता एकदम.
तर चला मंडळी, जर तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा आणि शेअर करा. बाय.